आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील जामान शिवारात शेतात वीज कोसळून 4 जण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तर एका महिलेची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. जामान शिवारामध्ये शेतात काम करण्यासाठी गेलेल्या महिला रुक्मिणा मनोहर बंदुके, अंकिता संतोष बोडके, संतोष किसन बोडके, नंदाबाई किसन बोडके हे चौघे जखमी झाले आहेत. तर या जखमीवर सेनगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर यामधील रुक्मिणा मनोहर बंदुके यांची प्रकृती गंभीर असल्याचे त्यांना सेनगाव ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सेनगाव तालुक्यातील जामान शिवारामध्ये विजाच्या गडगडाटसह झालेल्या पावसामध्ये वीज कोसळून ही दुर्घटना घडल्याचे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.